ते फर्स्ट प्राइज मंडळाचे आमचे सभासद काढतील आणि त्यांना बक्षीस देखील देणार आहेत, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, जे इकडे गरबा खेळायला येतात, जे आपल्या इन्स्टाच्या आयडी वरून करतील आणि ज्याचे व्ह्यूज त्या पोस्टला सर्वात जास्त असतील त्याला देखील शेवटी प्राइज देण्यात येणार आहे. बोलो अंबे माते की, दुर्गा माते की. धन्यवाद. सगळ्यांनी लक्ष द्या, या ठिकाणी सायंकाळी आठ वाजता देवीची आरती होते आणि त्यानंतर गरबा सुरू होईल, कारण नालासोपारा पोलीस स्टेशनच्या परवानगीनुसार गरबा फक्त दहा वाजेपर्यंत खेळवला जात आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि दररोज संध्याकाळी आठ वाजता आरतीसाठी या ठिकाणी सगळ्यांनी जमायचं आहे. त्याचबरोबर आपण दररोज जे बक्षिसं काढतोय यामध्ये बेस्ट फिमेल डान्सर आहे, त्याचं फक्त आज नाव घोषित होईल आणि त्याला बक्षीस आपण शेवटी तीस तारखेला देणार आहोत, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. फक्त आज आपण नाव घोषित करतोय. याच्यामध्ये एकच विनर आहे, परंतु हे बघ- हे परंतु आपण तीन नॉमिनेशन काढतोय, त्यातल्या एकालाच बक्षीस मिळणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. हे बक्षीस भूमी साडी यांच्याकडून देण्यात येत आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तीन नॉमिनेशन्स मध्ये पहिलं नाव आहे
आगे चलो.
प्रणाली रवींद्र मोहित, सेकंड आहे श्वेता.